कुठे चालली पिल्लू तू? लक्कू कुठे चालली?
चावी पकड, पकड ही चावी. ह्या हाताने पकड, ह्या हाताने पकड.
लगे कुठे चालली तू?
कुठे चाललेला की ते बघ, ते बघ, ते बघ.
लगे कुठे चालली?
कुठं?
काय आणायला चालली आणि काय आणाले? सेल्फी काढा.
सगळ्या गोष्टीसाठी पैसे द्यावे लागतील तुला.
नाही रे, गिफ्ट भेटणार आहे मला सचिन कडून आणि पिंट्या भाऊकडून.
दीपक भाऊ.
चल बंटी. वाव, ये है मेरी युनिव्हर्सिटी.
आणि जरा सध्याला होती फार चालते.
तू चालवतो?
येते मला.
हा.
तर आम्ही बुद्धलेणीकडे चाललोय आणि हा युनिव्हर्सिटीपर्यंत रस्ता एकदम छान होता आणि युनिव्हर्सिटी जसं संपते तसं बुद्धलेणीकडे जो जायचा रस्ता असतो तर तो एकदम खराब झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता पूर्ण जागोजागी खड्डे आहेत. हा कधी दुरुस्त होतो काय माहिती. मी जसं बघते तो तसाच आहे.
सगळे हाय करतात.
बंद कर.
हॅरी पॉटर दिसतोय.
केस केस सोन्याचे.
ए बाई बाई बाई, थांब. किती छान आहे ना ती मूर्ती. ओ, पावसाळ्यातले भारी दिसते हे.
बुद्धलेणीच्या पायथ्याशी मस्त असं बुद्धविहार आहे. तर म्हटलं दुसऱ्या दिवशी नवरा नवरीला तिथे दर्शनासाठी न्यावं. तर येथे फुलं घेते आहे मम्मी वहिनी आणि लहान लेकरं मध्ये गेल्यानंतर रडतील किंवा आवाज करतील म्हणून त्यांना खाण्यासाठी काहीतरी घेतोय. तर इथनं एंट्री आहे. खूप सुंदर असं मोठं
बंद कर.
काय प्रॉब्लेम?
विहार आहे आणि मूर्तीही खूप सुंदर आहे. थोडंसं शांत जर आपण ध्यान ध्यानासाठी बसलो तर खूपच छान वाटतं. खूप मोठा असा परिसर आहे बुद्धलेणीचा. खूप छान आहे, शांत असं वाटतं, खूप छान. पक्ष्यांचा किलबिलाट सुरू असतो.
बंटी गोरा दिसतोय तुझ्यापेक्षा. पिल्लूचा फोन छान आहे बरं फोटो काढायला.
बंद कर. हे घ्या फोन माझा तुमच्याकडे ठेवा, द्या मला.
घेऊ द्या,
आम्ही जातो मग.
जावा एक एक.
जा ग जा.
तर इतक्या सुंदर सुंदर मूर्त्या होत्या. विहारासाठी भेट म्हणून कोणी कोणी देत असतं, ज्यांना जसं जमेल तसं.
किती छान आहे बघ.
तर इतक्या सुंदर छोट्यातल्या छोट्यापासून मोठ्यातल्या मोठ्या मूर्त्या होत्या. बुद्ध आणि बाबासाहेबांच्या खूप छान मूर्त्या होत्या. तर तिथे माझ्या बाळाला सांगावं पण लागत नाही, ती विहारात गेली तर लागलीच पाया पडते. खूपच हुशार आहे. आता हे दोघंही नवीन जोडी फुलं वाहून पाया पडतात. तर मध्ये भंतेजींच्या, बुद्धांच्या, बाबासाहेबांच्या पाया पडल्यानंतर आम्ही सर्वजण बाहेर आलो, कारण आम्हाला पुढे पण जायचं होतं. तर बाहेर आल्यानंतर सर्वजण आलोयच तर म्हटलं एक फोटोही होऊन जाऊ द्या. तुम्ही बघू शकता आम्ही किती जण आलेलो.
भाऊ येतो आता माझ्या व्हिडिओ मध्ये.
तर आम्ही आलोय bibikamaqbara येथे. एकदम मस्त असं रात्रीच्या टायमाला त्यांनी लाइटिंग वगैरे केलंय, तर रात्रीच्या टायमाला एकदम मस्त दिसतं म्हणून म्हटलं रात्री तिकडे जाता येईल म्हणून आम्ही तिकडनं लवकर निघालो.
ते कसलं मग तू तुझे अंजली ते हे तिघ जण जावा फुकट, आम्ही जातो पैसे.
खरंच खूप मस्त केलंय. आधी नव्हतं हे लाईट्स वगैरे लावलेल्या नव्हत्या. आणि बीबी का मकबराला ताजमहलची कार्बन कॉपीही म्हणतात.
ओळखीचे ओळखीचे असले तर ना म्हणे पैसे नाही.
खूपच सुंदर असं आहे.
Hello guys, welcome to my vlogs.
Not your blog.
Moksha, please follow Moksha. नाही, मोक्षा नाही, प्रवास प्रवास.
हो रे, तुझं जमानीचं.
हम्म.
सांगायचं
लक्की वाकू नको बरं. लक्की ना. ऊ, ऊ. खूप जुनं आधीचं बांधकाम आहे आणि पूर्ण संगमरवरी दगडामध्ये बांधलेलं आहे. एकदम सुंदर असं रेखीव काम आहे त्या दगडांवरती, खूप सुंदर असं बांधलेलं. आणि इथे राणीचीही कबर आहे. खूप मस्त असं. आणि रात्रीच्या टायमाला आधी बंद राहायचं हे, जसं लाईट्स वगैरे लावल्यात तिथं, तर मग तेव्हापासनं हे रात्रीसाठीही उघडं केलं. त्याचा टाईम I think आठ नऊ वाजेपर्यंत असावा. खूप सुंदर असं दिसतं रात्री. आणि रमजानचा महिना होता तर सगळीकडे झगमगाट असा होता. तर तुम्ही बघू शकता मस्त असं लाइटिंग वगैरे केलेलं. दोन ते तीन वर्ष झाले मकबऱ्या इथे लाईट्स लावून. रात्रीच्या टायमाला मला बघायची खूप इच्छा होती, तर तो योग काही येत नव्हता. शेवटी आता जमलं मला ते बघण्यासाठी. आणि हा जो रस्ता चाललाय तो युनिव्हर्सिटीकडनंच जातोय.
ते थांबायचं आपण.
मस्त रात्रीसाठी आम्ही बाहेरनंच बिर्याणी मागवलेली आणि जे व्हेज खाते त्यांच्यासाठी व्हेज मागवलेलं. खूप मस्त अशी बिर्याणी होती. आम्ही सर्व एकत्र मिळून मस्त एन्जॉय केला आणि खाल्ली. नंतर नंतरचा व्हिडिओ तुम्ही बघा, कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता. नंतर नवरा नवरीला काही खेळ खेळायला लावतात, नावं घ्यायला लावतात, तर तो ह्याच्यानंतरचा पार्ट राहील, कारण व्हिडिओ मोठा होत असल्यामुळे मी ह्यामध्ये तो व्हिडिओ ॲड केला नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तरच लाईक करा. आणि जर माझ्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुन्हा असाच एक व्हिडिओ घेऊन. चलो then bye.